हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग.
रवो सव्वा किलो, साखर सव्वा किलो आणि ते सव्वा किलो तूप बोलले.
आणि इथे पहा आता आज गणपती बाप्पांचा चौथा दिवस. कालच रात्री मी आलेली कल्याणला.
रागी तुम्ही साडी चेंज करू हो बी सा तसं करू बस मग नाही करतात.
सो आता मस्त आम्ही इथे सकाळपासून थोडी यांची चालू आहे गडबड. आणि अंकिता आज आता पूजेला बसणार आहे म्हणून छान छान तयार झाली आहे. <laughs> गजरा विजरा म्हणून एकदम रेडी. आणि इथे पुरणपोळी बनवायची आहे, ती पण तयारी झाली आहे. आईने इथे नाश्त्याला बनवलेला आहे उपमा.
हा, अरे काल गणपतीसाठी लई ती ना तिला मग एक एक्स्ट्रा होती.
आणि इकडे आता प्रसाद बनवायचा आहे. मोठा स्टोव ठेवला आहे म्हणजे हलवायला वगैरे पण व्यवस्थित जमेल. साडेआठ नंतर येणार होते भटजी, अजून आले नाही आहेत.
खाले तिने
तोपर्यंत सगळं आमचं पण आवरून होईल. आणि जरा आता सगळं झालं ना की त्याच्यानंतर मग तयार पण व्हायची, साडी वगैरे नेसायची.
पण एकच छे
काल जी ना जी साडी नेसलेली होती ना तीच साडी मी नेसणार आहे, कारण पुन्हा पुन्हा एवढं कॅरी करायचं पण खूप, आणि ट्रेनमध्ये एवढ्या गर्दी असतात ना त्यामुळे चढायला होत नाही.
एक गुलाबाचं फुल आहे.
नम्रता पण नाही म्हणता म्हणता काल नमा पण नाही म्हणता म्हणता पुन्हा संध्याकाळी इथेच डायरेक्ट आली ऑफिसहून.
गुड मॉर्निंग.
हो, आणि बाप्पा मस्त एकदम छान. आणि रात्री आम्ही खूप धमाल केली सगळ्यांनी. सगळे उठून बसलेत. सनीचं काम चालू आहे. चलो, आज दर्शन तर काय येणार नाहीये, दर्शन ऑफिस चालू आहे म्हणून गेलाय. आणि पाहू, हा थांब थांब. सो पुरणपोळीला सुरुवात. पहा एकदम चांगले असे रट्टे देतात ना कोणाला सुधरवायचं असेल तर, तसं पिठाला मस्त रट्टे द्यायची, त्याच्याने एकदम ते नरम होतं छान. चला आता पुरणपोळी बनवायची. तर आता ना इथे मी प्रसाद बनवायला घेतलेला आहे. तर सव्वा किलोच्या मापाचा प्रसाद आहे. सव्वा किलो रवा, सव्वा किलो साखर आणि सव्वा किलो तूप. तर अशा प्रकारे पूर्ण हे एकत्र घेतलेलं आहे. तर सर्वात आधी ना मी तूप घातलेलं. तूप घातल्यानंतर थोडंसं ते तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे रवा आणि छान आता त्याला आधी भाजून घेईन. ते पूर्ण चांगल्या प्रकारे अगदी भाजून घ्यायला हवं आणि गॅस फ्लेम ना अगदी स्लो ठेवायची असते. त्यामध्ये कसं होतं की म्हणजे करपत नाही आणि ना रवा जितका आपण छान भाजू तुपात तेवढा जो प्रसाद आहे ना तो सॉफ्ट होतो आणि तो चांगला टिकतोसुद्धा. तर आता इथे ना अंकिताने पूजा करायला घेतलेली आहे, म्हणजे ती सत्यनारायण महाराजाच्या पूजेला अंकिता आणि अनिल भाऊ दोघं बसणार आहेत. तर त्यासाठी आता तिने सगळी पूजा केली, म्हणजे अन्नपूर्णा देवीची सुद्धा आपण पूजा करतो तर, आणि गॅस शेगडीची सुद्धा तिने पूजा केली. त्यानंतर इथे ना सगळ्यांचंच काही ना काही चालू आहे. तर सनी पण ना महाराजांना म्हणजे भटजी आले त्यांना पूजेचं चौरंग वगैरे सगळं कसं मांडायचं, केळ्याची पानं वगैरे लावायचे, त्यासाठी मदत करत होता. आणि इथे पूजा ना ऑलमोस्ट आता ते लोकं मांडत आहेत, तोपर्यंत ना मी आपलं येता जाता मध्ये मध्ये थोडं थोडं हलवत होती, कारण कंटिन्यू एका ठिकाणी उभं राहून करणं म्हणजे मला काही जमत नाही. तर आणि काय झालेलं याच्यामध्ये गॅस फ्लेम ना खूप बारीक होता, त्यामुळे बराच वेळ त्याला भाजावं लागलं. तर आता याच्यामध्येच मी घालत आहे केळी, कारण प्रसादाचा शिरा जेव्हा आपण बनवतो त्यावेळेला ना त्याच्यामध्ये केळी घालणं खूप गरजेचं असतं.
तर केळी जी आहेत ना ती हाताने आधी चांगली अशी कुस्करून घ्यावी लागते, किंवा मग तुम्ही बारीक बारीक काप करून घेतले ना तरीसुद्धा चालेल. काही जणांना ना हाताने कुस्करायला आवडत नाही, तर अशा वेळेला तुम्ही केळ्यांना बारीक अगदी कापून घ्यायचं आणि त्यानंतर मग ते टाकायचं. किंवा मग ज्या वेळेला सुरुवातीला आपण तूप टाकतो ना त्याच वेळेला आधी केळं जे आहे ते तुपामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग रवा ॲड करायचा. असं केलं तरीसुद्धा चालतं. तर तुम्हाला जसं आपल्याला सोपं वाटतं त्या प्रकारे करायचं. तर आता मी इथे ना केळी जी आहे ती हाताने जेवढी बारीक कुस्करता येईल तेवढी कुस्करून घेते. आणि ना तूप जे आहे ना ते असं मधोमध साचतं ना, तर त्या तुपावरच ते घालायचं, म्हणजे मस्त त्याच्यामध्ये शिजतं आणि केळं जे आहे त्याचा कोणताही वास किंवा मग असं केळं घातलेलं आहे असं सुद्धा आपल्याला कळत नाही. अगदी मस्त असा जो प्रसाद आहे ना होतो. आणि रेश्मा ना इथे पुरणपोळीसाठी जे पेढे आहेत सगळे भरून घेते, म्हणजे एकाच वेळेला नंतर लाटून पटापट करायला होईल. सो आता अर्धा तासपेक्षा जास्त झालेला आहे. रवा अगदी बारीकवरती छान भाजून घेते, म्हणजे प्रसाद जो आहे ना खूप सुंदर सॉफ्ट आणि मस्त होतो. आणि ते ताई बाहेर हार बनवते पूजेसाठी. चालूच आहे सगळ्यांचं काही ना काही, म्हणजे अशा वेळेला ना किती जण असले तरी सुद्धा कमी वाटतात. हे पहा इथे भाऊजी भाऊजी पण मदत करतायत, भटजी पूजा मांडत आहेत आणि ध्रुवा दुर्वा वगैरे सगळे व्यवस्थित करतायत, कारण पावसाचे दिवस आहेत ना, सगळं काही खूप असं मेस असतं. सगळं स्वच्छ करून असं पूजेसाठी अनिल भाऊ करतायत, ताई करते हार, सगळ्यांची कामं काही ना काही चालूच आहेत. आणि मी आपला शिरा इथे शिरा म्हणते सॉरी प्रसाद बनवायला घेतलेला आहे आणि मस्त एकदम छान. ओके, मला आठवलं या हातात घड्याळ असतं ना, त्यामुळे काहीच घातलेलं नव्हतं, त्या हातात पण घालते. प्रसाद वगैरे बनवताना हात मोकळे असू नयेत म्हणून घालते. चला अजून थोडे एक पाच मिनटं भाजून घेते, त्याच्यानंतर खूप हेच मऊसूद झाले अगदी. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आता साखर घालायची आणि दूध. मस्त एकदम असा प्रसाद ना मस्तच होणार आहे, सॉफ्ट सॉफ्ट होईल.
अरे ते स्पेसिफिक काउंट ऑफ पानं लागत ना.
हो, हे पहा मस्त सनी सनी आमचा वर्क फ्रॉम होम करतोय, म्हणजे काय काम करतोय, तुळशीची पानं तो तोडायला बसलेला आहे. Yes Sunny,
Work from home.
Yes. कसं वाटतंय तुला पूजेचं असं मदत करताना?
खूप छान.
खूप छान. ह्या शब्दांव्यतिरिक्त तुझ्याकडे दोन कोणते शब्द आहेत का नाही आहेत?
प्रसन्न वाटत.
हां, मन कसं वाटतंय? अगदी प्रसन्न,
एकदम प्रसन्न आणि तृप्त झाला आहे माझं मन.
तृप्त झालेला आहे. ओ my God, खूपच एकदम भारी भारी शब्द वापरते आपला सनी. आणि ताई इथे काय करते काय नक्की, एक हार छान बनवला तिने, तो बघा सावजींच्या हातात आहे. पण इथे आता ती काय करते ते मला कळत नाहीये. हां, हे काय करते तुटलेल्या फुलं घेऊन घेऊन?
हे पासत ते लग्न ते नवीन एक्सपेरिमेंट चालू आहे.
नको तेच एक्सपेरिमेंट करायचा टाइम नाही आहे.
नाही नाही दादानी बरोबर नाही केलं. नम्रता
एकदम पैठणी टोपी भारी. आता बस झाले ना, किती फोटो काढायची ते? हा, दोघे तयार आहेत म्हणून फोटोवर फोटो फोटोवर फोटो चालू आहेत.
केसिंग घाल की पूजा प्रारंभ झाली आहे.
येस,
केसिंग तेव्हा होत आहे बाकी नाही.
आता भटजींनी पूजांना सुरुवात केली आहे आणि प्रसाद हलवून हलवून माझे हात दुखले, कारण गॅस एवढा बारीक पेटलेला होता मला माहीतच नाही. मी आपला पाऊण तास झाला, पाऊण तास नाही आता एक तास होत आला. आणि आता मी ताईला उभं केलंय, आता मी ताईला उभं केलंय आणि गॅस थोडासा आम्ही फास्ट फॉरवर्ड केलाय म्हणजे व्यवस्थित होऊ दे.
आता मी कशी झट्टपट्ट करते बघा जरा.
तर मस्त आता प्रसाद होईल रेडी. आणि आता नंतर मी साडी नेसायला जाते.
ना माहीत आली ना खेळणं.
हो हो हो, केळी पण घातली दोन. आता मी साडी नेसायला जाते, तयार होऊन येते.
इदम विष्णू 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 ओम.
एक छोटस डिश पण आणू का की नको?
हां, बीच किंवा छोटीशी हे घ्या. की तुझे म्हणणे खरे हो असे म्हणून भगवान थोड्या दूर जाऊन बसले. तिकडे साधू वाण्याने पाहिलं काय, कुठे कोणामुळे नौका पाण्यापेक्षा चार भर जास्त वर आलेली दिसली. त्याचबरोबर साधू वाणी घाबरला आणि नौकेमध्ये बसलेला खरोखरच त्याच्यामध्ये पाला आणि पाचोळा भरलेला होता. ते बघून साधू वाणी शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई म्हणाला की महाराज, तुम्ही शोक करत बसू नका. त्या संन्याशाने तुमच्या शाप दिला आहे, त्यामुळे हा सर्व प्रकार घडला आहे. आपण त्या संन्याशाला शरण जावे असे म्हणून साधू वाणी त्या संन्याशाच्या जवळ गेले व त्यांना पाहून पुन्हा पुन्हा नमस्कार नमस्कार घातला आणि म्हणाले की महाराज, मी आपणाजवळ हे फुलं उडवले आहे, आम्हाला क्षमा असावी.
गणपतीला सगळीकडेच नैवेद्य इकडे घरातला आहे की नाही? ठीक आहे, म्हणजे आपण सगळीच घे, फक्त तयारी करायला जातो.
असे म्हणून साधू साधू वाणी ते भक्तिभावायुक्त वाक्य ऐकून भगवान म्हणाले की तू शोक करू नकोस, माझे पूजन विसरलास म्हणून तुला माझ्या आज्ञेने वारंवार लोक प्राप्त होत आहे. ते ऐकून तुझ्या जवळजवळ पाल्यासह ते संन्याशाने जंगलामध्ये नंतर नौका पाण्यामध्ये बुडवून तो आपल्या नगराच्या जवळ किल्ल्यावर आल्यावर त्याने एक गरीब नपुंसक संन्यासी पाठवला.
चला, आता सर्व प्रसाद वगैरे झालेला आहे. शेवटचं फक्त पुरणपोळी राहिलेली. आता इथे आम्ही पुरणपोळ्या बनवतोय आणि एवढ्या मस्त लुसलुशीत आणि सॉफ्ट होत आहेत ना, छान फुलतायत पण. हे पहा, पुरणपोळी रेडी आहे. हे पहा, हात लावून दाखवते कसं मस्त होते. आता इथे नैवेद्याचं ताट रेडी केलेलं आहे. याच्यामध्ये ना दूध भात आणि त्याच्यावर ना अशा प्रकारे आरत्या ठेवलेल्या असतात. त्यानंतर पुरणपोळी नैवेद्यासाठी बनवलेली आणि वांग्याची भाजी. जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं, आमच्याकडे काहीही पूजा असेल ना त्यावेळेला आरती घातली जाते आणि वांग्याची भाजी पण असते.
चला, पूजा झाली आहे आणि आता प्रसाद वगैरे पण दाखवला, नैवेद्य दिलं बाप्पांना आणि सत्यनारायण महाराजांना सुद्धा नैवेद्य दाखवला. अनिल भाऊ सगळीकडे दिवा दाखवत आहेत आणि त्यानंतर मग आता आरती करायची. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी सरखे मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
कंठी मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो.
पहिला तर आरती.
कापूर घ्या, कापूर.
का आणखी आणखी स्वतः ते गाडी आत्याना हातम छे.
सगळ्यांनी आरती घ्या. बाळा, सगळ्यांना अक्षर आले.
चला, आता एक एक पाहुण्यांना सुरुवात झालेली आहे. तर या ताई आहेत ना, या आमच्याच फ्लोअरवरती इथे राहायच्या आणि त्यांनी आता इथून चेंज केलेलं आहे ना, पण दरवर्षी गणपतीला त्या येतात आणि सुरुवातीला त्यांच्या घरीसुद्धा गणपती होता. तर त्या आता भेटायला आलेल्या आणि त्यांच्याबरोबर सुद्धा छान आमची फ्रेंडशिप आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर फोटोज पण काढून घेतले.
करू.
चलो, आज
जेवढा जास्त काढणार नाही ना तेवढा पैसा देणार हो.
हां हां आता मस्त रांगोळी काढली दारात, दाखवते मी तुम्हाला. इथे पण ना पूर्ण रांगोळी शिड्यांवर केली आहे आणि पहा इथे
बॉम्बे
मस्त एकदम छान. आणि आमच्या दारातली पण ॲक्च्युली इथे बाजूला ना साऊथ इंडियन राहतात, तर त्यांनी मस्तच रांगोळी काढलेली आहे ती पण.
मस्त आहे. शेवटचं रे डिलीट केलेला आणि डिस्टर्ब केलेला.
आणि अशी छान. आणि इथे अपूर्वा, नम्रता, सनी सगळे फोटो शूट करतायत, मस्त छान छान फोटोज काढतायत.
ये
मी पण काढून घेते एक दोन फोटो त्यांच्याबरोबर.
दारू काढून दे. तो
रेडी नाही.
अरे काढ.
आणि आता चला, जेवण पण आलंय.
नाही काय मस्त
फुल काढ ना फुल.
ए ए अप्पू नमा कसे दिसतायत दाखवा जरा.
आहे.
ए असं का दिसतोय का ब्लर ब्लर?
खूप छान आले तो, म्हणजे भरपूर छान आले.
म्हणजे लाईट आहे.
तुम्ही ना काकी हा अँगल
कुठून?
असा असा.
हा, अब इनकी खूबसूरती दिख रही है.
सनी की भी तो दिखे.
येस, खूप छान. ए तू का लागतेस?
अजून रेडी नाही झाली पूर्ण.
मी असं बोलते पण ही खूप सुंदर दिसते ना.
हा.
आज फुल ऑर्डर आहे. मागच्या वेळी किती दोन तीन कामं होतात म्हणून येतोय.
चला, तर आता थोड्या वेळात सगळे यायला सुरुवात होईल.
मुलगा बोला मला भरपूर काम आहे, भरपूर ऑर्डर आहे. काल पंधरा कामं होती, आज पण तेवढीच आहे. आज पण पंधरा आहे. या असे शंभर पन्नास शंभर पण पार्सल परवडत. तीस परवडलं सेटिंग होती.
आणि आता तुम्हाला देवारा दाखवते इथला
रात्री साडेबारा वाजता त्याच्यापेक्षा पार्सल परवडतं.
आमचा छान देवारा. हे पहा.
ते नांदिवलीला दोन रिक्षा लावले. ते पाचवी होते आपण तीन जोडायचे दोन सहाला जेवण चालू असेल, सातला सकाळी पाचला शेगड्या होते है ना.
पूजा झाल्यानंतर ना सत्यनारायण महाराजांना नमस्कार तर केलेला होता, पण आता पुन्हा तयार झालेली साडी पण नेसलेली आहे, तर म्हटलं पुन्हा एकदा आपण महाराजांचा आशीर्वाद घेऊया. आणि सत्यनारायण महाराजांची पूजा मी सुद्धा घरच्या घरी केलेली, त्याचासुद्धा मी अपलोड केलेला व्हिडिओ आहे, तो नक्की पहा कशा प्रकारे घरच्या घरी अशी आपण पूजा करू शकतो. तर त्यावेळेला भटजी वगैरे मागवण्याची गरज पडत नाही. आणि ना हे सगळं जेवण जे आलेलं आहे तर ते सगळे आता मंडळी येतील, त्यांना जेवायला होईल.
घालून घ्या.
त्यानंतर माझी मोठी नणंद पण आलेली आहे, भाऊजी आलेले आहेत आमची. तर ते आल्यानंतर ना खूप छान वाटतं असं, सगळेजण गप्पा वगैरे करत बसतो आणि त्यांच्याबरोबर काही फोटोज वगैरे काढले. ती गेल्यानंतर माझी छोटी नणंद आली. आज ना सत्यनारायण महाराजांची पूजा केलेली आहे म्हणून सगळ्या पाहुण्यांसाठी जेवणसुद्धा ठेवलेलं आहे. आणि ही माझी छोटी नणंद आणि तिचे मिस्टर आणि अनिशा पण आलेली आहे. तर आधीच्या ब्लॉग्समध्ये पण तुम्ही ह्यांना नक्कीच पाहिलेलं असेल. तर असं आमचं ना मस्त एकदम भरलेलं परिवार आहे आणि हे आमच्या सनीचे सगळे मित्र आलेले आहेत.
सो के उठा, सोया था, उसको उठा के लेके आई मैं.
सोते ही रहता है वो आधा टाइम. अंकिता पेढा खाऊन उठी आहे.
अंकिता वाली मंदिर बोलते बायका पकडे. हा, रफ वगैरे नाव लिखायचे.
भाभी मस्त लागताय.
कौन ज्यादा जाता था?
हम्म. चला, संध्याकाळ झालेली आहे आणि आता मी आणि नम्रता आम्ही निघणार आहोत घरी जाण्यासाठी. सो अजून पाहुणे भरपूर येणार आहेत नंतर, पण आता मला पण निघावं लागेल कारण घरी पोहोचेपर्यंत उशीर होईल. आणि हो, मी इथून डायरेक्ट आईकडे जाणार आणि मग तिथून उद्या आईचा गणपती पाचवा दिवसाचा विसर्जन झाल्यानंतर मग आम्ही तिथून घरी. सो असं आहे आता पुढचं माझं स्केड्यूल. सो चला, एक ड्रेस आणला आहे तो सकाळपासून, कालपासून, आजपासून सगळं घालणं चालूच आहे. चलो, आता माझी नणंद वगैरे पण आलेले, सगळे गेलेत. आणि बा लालबाग, आपल्या लालबाग नाही, बदलापूरची नणंद आहे ना माझी, कल्पना आत्या, कल्पना अक्का, तर ते आहेत अजून. जरा बसते त्यांच्याबरोबर, बोलते, त्याच्यानंतर आम्ही साडेपाच नंतर निघू. आता किती वाजले?
झाले साडेपाच.
Five thirty.
Five forty.
हो, साडेपाच मी नमाला बोललेली. ठीक आहे, अनेक पाच मिनटं जातील, त्याच्यानंतर मग निघूया. सो फायनली आता निघण्याची वेळ झालेली आहे. निघण्याच्या आधी घरच्या बाप्पांचं पुन्हा एकदा दर्शन घ्यायला थांबली. तसं तर येता जाता गणपती बाप्पांना नमस्कार होतच असतो, पण निघताना पुन्हा एकदा त्यांचे ब्लेसिंग्स घ्यायची. आणि आता ना इथे सत्यनारायण महाराजांची सुद्धा पूजा केलेली आहे, तर तिथे पण नमस्कार वगैरे करून घेतला आणि मग आता आम्ही निघणार.
आम्ही
जानते हैं तुम यूं ही जलाते रहना आ आकर ख्वाबों में.
छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है. महाराज टर्मिनस जाने वाली पंद्रह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक पाँच दादर भायखला स्थानकों पर रुकेगी.
पंधरा.
चला, पोहोचे पोहोचेपर्यंत आम्हाला नाहीतरी साडेआठ तरी वाजतीलच, कारण इथून आता कांजूरला जायचं, तिथून चेंज करायचा. चला, गर्दी वाढत चालली आहे. आता एवढा वेळ निवांत बसलो, आता थोडं बसायला नाही तरी सुद्धा एवढी काही पब्लिक चढली नाहीये म्हणून खाली आहे. चला, डोंबिव नाही का, ठाकूरली आली आहे. डोंबिवलीला चढणार खूप, डोंबिवलीमध्ये गर्दी खूप होते मग. चला.
आठवण राहील, कारण का मी ब्लॉग्स बनवते, मी ब्लॉग्स बनवते ना, त्याच्यामध्ये तू राहशील. छान. तर ही सुप्रिया, ती आम्हाला ट्रेनमध्येच भेटली आणि एवढी छान ओळख झाली. भरपूर वेळ आम्ही तिच्याशी बोललो आणि तिची ना गावी जाण्याची ट्रेन आदल्या दिवशीची होती, ती मिस झालेली, त्यामुळे तिला थोडं मी समजवलं, म्हटलं निवांतपणे जा, कारण ती एकटीच होती. आणि चला तिथून मग आता पुढे कांजूरमार्गहून रिक्षा केलेली आहे आणि या रिक्षावर लिहिलेलं ना नम्रताने मला दाखवलं आणि नेमकी ती रिक्षा आमच्या पुढे येऊन उभी राहिली म्हणून थोडं शूट पण केलं. तुम्हाला लिहिलेलं हे वाक्य कसं वाटलेलं आहे कमेंट करून सांगा. आणि चला बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये. Till then bye bye, good night.